5 उकडलेले बटाटे घेतलेत, ते एका बाउलमध्ये घेऊया आणि चांगले बारीक करून घेऊया. त्याच्यामध्ये जाडसर तुकडे राहता कामा नये असे आपण बटाटे एकदम बारीक करून घेतलेले आहेत. त्यात आता आपण एक वाटी मी मक्याचे दाणे घेतलेत वाफवून, ते घालूया. एक भोपळी मिरची घेतली बारीक चिरून, ती घालूया त्याच्यामध्ये. एक गाजर घेतले बारीक करून, ते घालूया. एक चमचा आलं आणि मिरचीची जाडसर पेस्ट आहे ती घालूया त्याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर घालूया. इथे माझ्याकडे चिली फ्लेक्स आहे ते अर्धा चमचा घालूया. मिक्स हब अर्धा चमचा घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. त्यातच आपण 2 चमचे बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. 2 चमचे घालूया आणि सगळं मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेऊया. असं आपलं मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. वरती झाकण ठेवून एक 5-10 मिनटं आपण बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. इथे एका वाटीमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून त्याची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. इथे मी चीज क्यूब घेतल्यात अमूलच्या, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आता जे आपण मिश्रण तयार केलं ते छान सेट झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि मिश्रणातला एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि हातावरती थोडा मळून असा चपटा करायचा आणि त्याच्यामध्ये एक चीजचा तुकडा टाकायचा आणि व्यवस्थित सगळीकडून बंद करायचा. असा मस्त असा बॉल त्याचा तयार करायचा व्यवस्थित आकार देऊन. आता असे आपण सगळे बॉल तयार करून घेणार आहोत. असे आपले सगळे बॉल तयार झालेले आहेत. असे आपले सगळे बॉल तयार झालेत. इथे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून घेतली, त्याच्यामध्ये एक एक बॉल टाकायचा आणि इथे मी थोडं ब्रेड क्रम घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकून सगळीकडून व्यवस्थित ब्रेड क्रम त्याला कोट करून घ्यायचा. गॅसवरती तेल पण छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक बॉल टाकून व्यवस्थित बदामी रंगावरती खरपूस असे आपण तळून घेणार आहोत. असे आपले कॉर्न चीजचे बॉल तयार झालेले आहेत. मस्त कलर आला आहे त्याला. ते आपण आता काढून घेऊया. आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. आणि हे बॉल तुम्ही सॉसबरोबर सर्व करूया. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. चीज आतमध्ये मस्त मेल्ट झालेलं आहे. असेच तुम्ही नक्की करून बघा.